मित्रांनो, आज आपण 2024 पोलीस भरतीमध्ये आलेले करंट अफेअर्स म्हणजेच GKचे प्रश्न पाहणार आहोत. जे जे प्रश्न पोलीस भरतीमध्ये रिपीट होत आहेत ते प्रश्न, सर्व प्रश्न आज आपण इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसं जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. मित्रांनो, हे GKचे प्रश्न तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. कारण मित्रांनो, 2000 जानेवारी 2024पासनं ते आजपर्यंत हे सर्व GKचे प्रश्न ह्याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, 2011च्या जनगणनेनुसार केरळ राज्यामध्ये दर 10,000 पुरुषामागे स्त्रियांची संख्या किती होती? तर मित्रांनो, जनगणनेवर प्रश्न आलेला होता, पोलीस भरतीमधील प्रश्न आहे हा. हा माझ्या मते एक परभणी पोलीस जिल्हा पोलीसमध्ये प्रश्न आलेला होता. तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे 1032, 2 1040, 3 1058 आणि 4 1084. तर मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार केरळ राज्यामध्ये दर हजार म्हणजे दर 1000 पुरुषामागे किती स्त्रियांची संख्या होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1084. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहू. भारतीय दंड संहिताऐवजी कोणता कायदा 1 जुलै 2024 पासून अंमलात आलेला आहे? म्हणजेच भारतीय दंड संहितेऐवजी म्हणजे त्याच्या बदल्यामध्ये 1 जुलै 2024 पासून कोणता कायदा अस्तित्वात आलेला आहे किंवा अंमलात आलेला आहे? तर पर्याय पहा. पर्याय क्रमांक 1 आहे भारतीय न्यायसंहिता, 2 आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, 3 आहे भारतीय साक्ष्य अधिनियम, 4 आहे यापैकी नाही. तर मित्रांनो, भारतीय दंड संहिता ऐवजी 1 जुलै 2024 पासून कोणता कायदा अंमलात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक 2 भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कायदा अंमलात आलेला आहे. पुढचा प्रश्न, 2024च्या पुरुष एकेरीचे विजेतेपद मिळवणारा खेळाडू कोण ठरला आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे नोवाक जोकोविच, 2 मेदवेदेव, 3 अल्काराज आणि 4 आहे यापैकी नाही. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अल्काराज. अल्काराज हा खेळाडू ठरलेला आहे. लक्षात घ्या, 2024च्या पुरुष एकेरीचे विजेतेपद मिळवणारा खेळाडू अल्काराज हा ठरलेला आहे.
पुढचा प्रश्न, कोणता देश एक्सरसाइज पिच ब्लॅक 2024 या लष्करी सरावाचा यजमान देश आहे? तर पर्याय क्रमांक 1 आहे भारत, 2 फ्रान्स, 3 ऑस्ट्रेलिया आणि 4 न्यूझीलंड. तर एक्सरसाइज पिच ब्लॅक 2024 या लष्करी सरावाचा यजमान देश कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ऑस्ट्रेलिया. लक्षात ठेवा, एक्सरसाइज पिच ब्लॅक 2024 या लष्करी सरावाचा यजमान देश ऑस्ट्रेलिया हा देश आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्राचीन नालंदा विद्यापीठाचे अवशेष कोणत्या राज्यात आहेत? नालंदा विद्यापीठाचे अवशेष कोणत्या राज्यात आहेत? तर पर्याय क्रमांक 1 आहे पश्चिम बंगाल, 2 महाराष्ट्र, 3 बिहार आणि 4 उत्तराखंड. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बिहार राज्यामध्ये आहे. लक्षात घ्या, प्राचीन नालंदा विद्यापीठ या विद्यापीठाचे अवशेष बिहार या राज्यामध्ये स्थित आहेत. पुढचा प्रश्न, काही दिवसापूर्वी हेलिकॉप्टर कोसळून मृत्युमुखी पडलेले डॉक्टर सईद रईसी हे कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? डॉक्टर सईद रईसी. तर पर्याय पहा, पर्याय क्रमांक 1 आहे इजिप्त, 2 इराक, 3 इराण आणि 4 ऑस्ट्रेलिया. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 इराण. मित्रांनो, काही दिवसापूर्वी हेलिकॉप्टर कोसळून डॉक्टर रईस सईदी यांचा मृत्यू झालेला आहे. तर ते कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर ते इराण या देशाचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न पाहू. 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण आहे? तर पर्याय क्रमांक 1 कर्णा मल्लेश्वरी, 2 PV Sindhu, 3 Deepa Karmakar आणि 4 मेरी कॉम. मित्रांनो, 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 PV Sindhu. PV Sindhu ह्या 2024च्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताची ध्वजवाहक महिला खेळाडू आहे. पुढचा प्रश्न पाहूया. मलविका बनसोड कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहेत? मलविका बनसोड. तर पर्याय क्रमांक 1 बॅडमिंटन, 2 टेनिस, 3 कुस्ती आणि 4 100 मीटर धावणे.
तर मलविका बनसोड हे कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहेत? तर पर्याय क्रमांक 1 बॅडमिंटन. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. नुकत्याच पार पडलेल्या युरो फुटबॉल चषक कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर पर्याय क्रमांक 1 इंग्लंड, 2 फ्रान्स, 3 इटली आणि 4 स्पेन. तर युरो फुटबॉल चषक कोणत्या देशाने जिंकलेला आहे? तर याचं उत्तर आहे स्पेन, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न पाहू. NIA या तपास यंत्रणेचे सध्याचे प्रमुख कोण आहेत? NIA मित्रांनो, NIA चा फुल फॉर्म काय होतो ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न पाहू. महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर पर्याय क्रमांक 1 रश्मी शुक्ला, 2 सुजाता सौनिक, 3 रामविलास मुत्तेमवार आणि 4 यापैकी नाही. तर महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक, पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. सुजाता सौनिक हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. पुढचा प्रश्न पाहू. भारताचे सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर पर्याय क्रमांक 1 नरेंद्र मोदी, 2 ओम बिर्ला, 3 सुमित्रा महाजन आणि 4 यापैकी नाही. तर भारताचे सध्याचे लोकसभा अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला, पर्याय क्रमांक 2 ह्याचं योग्य उत्तर आहे. ओम बिर्ला हे आपले भारताचे सध्याचे लोकसभा अध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO कोण आहेत? तर पर्याय क्रमांक 1 सत्या नडेला, 2 सुंदर पिचाई, 3 कृष्णा इटली आणि 4 यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे सत्या नडेला, पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, मायक्रोसॉफ्ट या कंपनीचे CEO कोण आहेत? तर सत्या नडेला. पुढचा प्रश्न पाहू. 2024 ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत? तर पर्याय क्रमांक 1 आहे लंडन, 2 स्पेन, 3 पॅरिस आणि 4 फ्रान्स. तर याचं उत्तर आहे पॅरिस, पर्याय क्रमांक 3. लक्षात ठेवा, 2024. पुढचा प्रश्न पाहू. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे पूर्वीचे नाव काय होते? 1 टिकटॉक, 2 इंस्टाग्राम, 3 फेसबुक आणि 4 ट्विटर. तर मित्रांनो, एक्स या सोशल मीडियाचं पूर्वीचं नाव काय होतं?
तर पर्याय क्रमांक 4 ट्विटर. लक्षात ठेवा, गडचिरोली SRPFला हा प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहू. गॅरी कॅस्पारोव हे नाव कशाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक 1 विज्ञान, 2 बुद्धिबळ, 3 शूटिंग आणि 4 फुटबॉल. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 बुद्धिबळ. लक्षात घ्या, गॅरी कॅस्पारोव हे नाव कशाशी संबंधित आहे? तर बुद्धिबळ या खेळाशी हे नाव संबंधित आहे. पुढचा प्रश्न, 2023च्या G20 बैठकीचे घोषवाक्य काय आहे? तर पर्याय क्रमांक 1 मातृदेवो भव, 2 वसुधैव कुटुंबकम, 3 सत्यमेव जयते, 4 यापैकी नाही. तर 2023च्या G20 बैठकीचे घोषवाक्य काय आहे? तर पर्याय क्रमांक 2 वसुधैव कुटुंबकम हे G20 2023 या बैठकीचं घोषवाक्य होतं. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने 2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप आयोजित केला होता? तर पर्याय क्रमांक 1 केरळ, 2 पंजाब, 3 ओरिसा आणि 4 मध्य प्रदेश. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ओरिसा. लक्षात ठेवा, 2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप कोणत्या राज्याने आयोजित केला होता? तर ओरिसा या राज्याने आयोजित केलेला होता. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील GST tax कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? पर्याय क्रमांक 1 2015, 2 2016, 3 2017 आणि 4 2018. तर योग्य उत्तर आहे 2017, पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, भारतामध्ये GST हा जो टॅक्स आहे तो 2017 या वर्षीपासून लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, संतोष चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक 1 फुटबॉल, 2 हॉकी, 3 क्रिकेट आणि 4 बॅडमिंटन. तर संतोष चषक कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर फुटबॉल, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, ब्रिटनचे नवनिर्वाचित पंतप्रधान कोण आहेत? तर पर्याय क्रमांक 1 ऋषी सुनक, 2 कीर स्टार्मर, 3 स्टॉक सेंट आणि 4 यापैकी नाही.
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कीर स्टार्मर. लक्षात ठेवा, ब्रिटनचे नवनिर्वाचित म्हणजे नवीन नियुक्त झालेले पंतप्रधान कोण आहेत? तर कीर स्टार्मर हे आहेत. पुढचा प्रश्न, सुनीता विल्यम्स हे नाव कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? सुनीता विल्यम्स. तर पर्याय क्रमांक 1 आहे टेनिस, 2 समाजसेवा, 3 एकही नाही आणि 4 अंतराळवीर. तर मित्रांनो, सुनीता विल्यम्स सर्वांना माहीत असेलच. सुनीता विल्यम्स ह्या कोण होत्या? तर ह्या एक अंतराळवीर होत्या. म्हणजेच त्या कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर त्या अंतराळवीर या क्षेत्राशी संबंधित आहेत. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, चंद्रयान 3 हे कोणत्या केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आले होते? चंद्रयान 3. पर्याय क्रमांक 1 सतीश धवन अंतरिक्ष केंद्र, 2 विक्रम साराभाई स्पेस सेंटर, 3 अब्दुल कलाम बेट आणि 4 यापैकी नाही. तर मित्रांनो, चंद्रयान 3 हे कोणत्या केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आलेलं होतं? तर सतीश धवन अंतरिक्ष केंद्र. पर्याय क्रमांक 1 ह्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राजस्थान राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक 1 भजनलाल वर्मा, 2 नायब सिंग सैनी, 3 विष्णुदेव सहाय आणि 4 भजनलाल शर्मा. तर राजस्थान राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भजनलाल शर्मा, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर पर्याय क्रमांक 1 रघुराम राजन, 2 सुब्रमण्यम स्वामी, 3 शशिकांत दास आणि 4 यापैकी नाही. तर रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? तर शशिकांत दास, पर्याय क्रमांक 3. शशिकांत दास हे रिझर्व्ह बँकेचे सध्याचे गव्हर्नर आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया, किती वर्ष पूर्ण असणारी व्यक्ती राज्यसभेची निवडणूक लढवू शकते? म्हणजेच मित्रांनो, राज्यसभेची निवडणूक लढवण्यासाठी किती वर्ष पूर्ण असावे लागतात? तर पर्याय क्रमांक 1 18 वर्ष, 2 25 वर्ष, 3 30 वर्ष आणि 4 33 वर्ष. तर उत्तर आहे 30 वर्ष, पर्याय क्रमांक 3. लक्षात ठेवा, राज्यसभेची निवडणूक लढवण्यासाठी 30 वर्ष पूर्ण असावे लागतात.
पुढचा प्रश्न पाहूया. मालदीव या देशाची राजधानी कोणती आहे? तर पर्याय क्रमांक 1 माले, 2 तेरे, 3 मीर आणि 4 यापैकी नाही. तर मालदीव या देशाची राजधानी कोणती आहे? तर माले, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, नागपूर जिल्ह्यातील कोराडी खापरखेडा येथे कोणती विद्युत निर्मिती केंद्र आहेत? तर पर्याय क्रमांक 1 जल, 2 औष्णिक, 3 सौर आणि 4 यापैकी नाही. तर नागपूर जिल्ह्यातील कोराडी खापरखेडा येथे कोणती विद्युत निर्मिती केंद्र आहेत? तर येथे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र आहेत. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे.